क्रमांक दोन वर क्वार्टर फायनल दोन होणार आहे. जय हनुमान चरी विरुद्ध जय हनुमान उचेडे. जय हनुमान चरी, जय हनुमान उचेडे, मैदान क्रमांक दोन कडे चला. पेण विभागातील संघ, अलिबाग तालुक्यातील संघ, पेण वर्सेस अलिबाग असा बॅटल चालू आहे. जय भवानी Vashi Pen संघाकडून जर्सी नंबर टेन, ज्याने खूप चांगला खेळ मागील दोन सामन्यामध्ये केला होता, असा खेळाडू यावेळी चढाई में जान होती है और पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. कबुतराला गरुडाचे पंख सुद्धा कदाचित लावता येतील, परंतु गगन भरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं. मग खेळाडू मैदानामध्ये कोणताही उतरवा, रेड किंवा चांगला खेळ करणं हे त्याच्या रक्तातच असावं लागतं. खेळाडू हा मातीतून जन्माला येतो. यावेळी बॅक दाखवली आणि तिथे मात्र बॅक होल्ड करून जय भवानी पेण संघाला, जय भवानी Vashi Pen संघाला मिळतोय एक गुण. अप्रतिम डिफेन्सचा नजारा पेश केला. जर्सी नंबर फोर प्रत्युत्तर देण्यासाठी प्रांगणात उतरलाय पांडवादेवी रायवाडी संघाच्या. इथे मात्र निदान रेषेचा अवलंब केलाय, पार केलाय, वॉक लाईनला पार केलाय, रनिंग हँड टचचा प्रयत्न आणि तिथे मात्र अपयश त्यांच्या वाटी पुन्हा एकदा आलेला आहे. राईट रेडर आहे, चार क्रमांकाची जर्सी परिधान केलेला आहे, डिफेन्सला थोडासा हलवतोय आणि फेक अटेम्प्ट करून आपल्या कोर्टमध्ये एम्प्टी रेड करून केदारलाल रेड साठी आला. या खेळाडूने फार चांगली कामगिरी केलेली आहे प्रो कबड्डीमध्ये, परंतु तदनंतर तितकासा चांगला फॉर्म त्याचा पाहायला मिळालेला नाहीये. केदारलाल या खेळाडूकडे चपळता आहे, चतुर चाणाक्ष बुद्धीने नेहमी तो कबड्डी खेळत असतो, राईट रेडर आहे आणि त्यावेळेला येथे बोनसचा अटेम्प्ट केलाय, परंतु बोनस लाईन पार झालेली नाहीये, त्यामुळे it's an empty raid, it's an do or die raid, third raid. Jersey number seven या खेळाडूने तर फार अप्रतिमरित्या मागील मॅच मध्ये स्वतःला प्रूव्ह केलं होतं. स्वतःला सिद्ध करण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते त्याच्याकडे जग जिंकण्याची सुद्धा ताकद असते असं नेहमी म्हटलं जातं. Right to left, left to right अशा पद्धतीचा प्रयत्न करत असताना इथे मात्र एक सुप्रतिम अप्रतिम अँकल होल्डचा नमुना पेश केलाय आणि one point for team Pandavadevi Raiwadi. Raider आलाय. या रेडरने सुद्धा आपल्या नावाचा डंका जरूर वाजवलेला आहे. रायवाडी संघाचा जर्सी नंबर थ्री. मैदान क्रमांक चार वरचा गेम थांबवा, कारण प्रेक्षक खूप जमा झालेले आहेत.
जय हनुमान चरी आणि जय हनुमान उचेडे मैदान क्रमांक दोन कडे चला. जय हनुमान चरी, जय हनुमान उचेडे मैदान क्रमांक दोन कडे चला. मैदान क्रमांक दोन वर चला. जय हनुमान चरी, जय हनुमान उचेडे. मैदान क्रमांक चार वर वादळ वादळ खारीकवाडा विरुद्ध नवतरुण कारावी मैदान क्रमांक चार वर. आणि जय बजरंग रोहा आणि चितवादेवी कुरुळ संघ मैदान क्रमांक तीन कडे चलायचं आहे.
तो पण उडा उडवला होता, लक्षच नाही हो. हो, एकदा मारला आणि इकडून उडवला, पार उडवला.
चांगल्या कबड्डी स्पर्धेला कुठेतरी गालबोट लागेल. प्लीज स्वयंसेवक जरा उठवा तिथे प्लीज. आमच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे, प्रेक्षक प्लीज उठा जरा. आतिश पाटील, कारण आपल्यालाच मग उशीर होणार, लक्षात घ्या. एक साठी पांडवादेवी Raiwadi jai Bhavani Vashi सामना सुरू आहे. मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान सरी, जय हनुमान उचेडे. आपण चला मैदान क्रमांक दोन साठी. तीन साठी जय बजरंग रोहा वर्सेस चितवादेवी कुरुळ आणि चार साठी वादळ खारीकवाडा वर्सेस नवतरुण कारावी. चारचा देखील सामना सुरू झालेला आहे. सुवाशी काढा जरा त्यांना, इकडे या, वरती या. एक आणि चारच्या मधले प्रेक्षक आहेत त्यांनी प्लीज प्लीज विनंती आहे सर्व आमच्या प्रेक्षकांना, प्लीज उठा जरा. शिरीष पाटील प्लीज जरा आपण सहकार्य करा, सगळ्यांना तिथे बाजूला बसून घ्या. चला इकडे मैदान क्रमांक दोन साठी देखील जय हनुमान सरी वर्सेस जय हनुमान उचेडे हे दोनही संघ मैदान क्रमांक दोन वर देखील आलेले आहेत. सामनाधिकारी आपण देखील चला मैदान क्रमांक दोन सुरू करा. मैदान क्रमांक तीन साठी जय बजरंग रोहा वर्सेस चितवादेवी कुरुळ आपण देखील चला मैदान क्रमांक तीन साठी जायचं. आणि प्लीज जरा, अरे मैदान क्रमांक चार वर मग खेळत नाहीयेत ते कसे खेळणार सांगा. एक महत्वाच्या मॅचेस त्या ठिकाणी सुरू आहे, अटीतटीची लढत आहे, मग सगळा प्रेशर पुन्हा पंचावर येतो, लक्षात घ्या. मग तसं व्हायला नको.
पाठी पाठी बस, पाठी बस. नाही, इथं आलाय तो का आला थोडा तिकडे.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक आणि चार अनेक वेळेला सांगावं लागतं. प्लीज जरा उठा प्लीज. सामना त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मैदान क्रमांक तीन साठी त्या ठिकाणी चितबादेवी कुरुळ वर्सेस जय बजरंग रोहा अशा दोन संघांमधील खेळ आहे. चितबादेवी कुरुळ त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. जय बजरंग रोहा आपण चला, रोहा संघ आपण आलात का? जय बजरंग रोहा आपण तीन कडे चला. मैदान क्रमांक चार देखील त्या ठिकाणी सुरू होतोय, ज्यामध्ये निश्चितपणे वादळ खारीकवाडा वर्सेस नवतरुण कारावी अशा दोन संघांमधला खेळ मात्र मैदान क्रमांक चार साठी त्या ठिकाणी खेळला जातोय. एक अटीतटीची लढत आणि निश्चितपणे आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय. मैदान क्रमांक एक वर पांडवादेवी Raiwadi VS jai Bhavani Vashi Pen, जय हनुमान सरी वर्सेस जय हनुमान उचेडे, म्हणजे एक अलिबाग आहे आणि दुसरा पेण आहे. म्हणजे असता आतापर्यंत जरी आपण स्पर्धेमध्ये पाहिलं तर एक ही स्पर्धा एक नामांकित स्पर्धा मात्र या ठिकाणी होत असताना पेणमधील देखील अनेक संघ आहेत. मैदान क्रमांक एक वर देखील पेणचा संघ आहे, मैदान क्रमांक दोन वर देखील पेणचा संघ आहे, मैदान क्रमांक तीन वर देखील पेणचा संघ आहे, सॉरी चार वर. एक रोमहर्षक क्षण आपण पाहतो, रोमहर्षक सामना अर्थात मैदान क्रमांक एक वर मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. सर तिकडे सामनाधिकारी द्या ना मैदान क्रमांक दोन साठी, राऊत सर. म्हणजे मैदान क्रमांक दोन चा सामना लगेचच त्या ठिकाणी सुरू करता येईल. अनिल राऊत सर प्लीज आपण मैदान क्रमांक दोन साठी सामनाधिकारी द्या. आणि मैदान क्रमांक तीन कडे चला. मैदान क्रमांक तीन कडे त्या ठिकाणी जय बजरंग रोहा आपण आलात नाही अजून, रोहा संघ चला, जय बजरंग आलात का? धन्यवाद धन्यवाद ओके. पंच चला मैदान क्रमांक तीन वर देखील असेल, आपण त्या ठिकाणी पिण्याचं पाणी द्या. स्वयंसेवक आपल्याला सुरुवातीलाच आम्ही मैदान क्रमांक एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल असे या ठिकाणी स्वयंसेवक दिले होते. स्वागत चवरकर चढाईसाठी येतोय. अर्थातच सहाणगोठी येथील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब ज्या खेळाडूला मिळाला होता असा स्वागत चवरकर मात्र या ठिकाणी चढाईसाठी आला. बोनस गुण आपल्या अर्थातच संघासाठी मिळाला आणि नक्कीच इथे मात्र पकड झाली. या अगोदरचा सामना देखील आपण पाहिला असेल. त्या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये खेळणारा जय भवानी वाशी पेण हा प्री क्वार्टरचा सामना जय बजरंग वेली या संघाबरोबर खेळला होता. अर्थात तो देखील टायब्रेकरवर सामना खेळला गेला होता आणि त्याच्यामध्ये जय भवानी वाशी पेण हा संघ मात्र विजयास पात्र ठरला. आता मात्र क्वार्टर फायनल आहे. क्वार्टर फायनल म्हणजेच काय की do or die जशी चढाई असते तशाच पद्धतीचा क्वार्टर देखील असतो. याच्यामध्ये
संघ जिंकणं हे खूप महत्वाचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या संघाला नक्कीच त्या ठिकाणी एक बक्षिसाच आपण पात्र ठरत असतो. अर्थात ज्याला क्वार्टर फायनल असं म्हटलं जातं, हा देखील क्वार्टर फायनलचा सामना आहे. इथे मात्र पांडवादेवी रायवाडा देखील एक सक्षम आणि भक्कम संघ अशा पद्धतीनं आज या स्पर्धेमध्ये खेळणार. रसिक प्रेक्षकांचा देखील लक्ष लागलंय संपूर्ण कबड्डी स्पर्धेवर, कारण एक महत्वाची कबड्डी स्पर्धा, एक प्रतिष्ठेची कबड्डी स्पर्धा म्हणून अर्थात बेलकडेची कबड्डी स्पर्धेची अनेक दिवस वाट पाहत असणाऱ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी एक चिंतेचा प्रश्न चिंतेचा एक प्रश्न त्या ठिकाणी होता, किती संघ येणार, कोणते संघ येणार, परंतु चिंता मिटली. कारण असे संघ ज्या वेळेला एखाद्या स्पर्धेमध्ये खेळत असतात त्यावेळेला पैसा वसूल परफॉर्मन्स त्या ठिकाणी अर्थात खेळाडू देखील करत असतात आणि आमच्या रसिक प्रेक्षकांना देखील भरभरून आनंद मात्र या स्पर्धेच्या निमित्तानं होत असतो. सामनाधिकारी झाला मैदान क्रमांक दोन साठी. हा, आणि प्रत्येक संघाच्या मागे पाण्याचा जार आहे, त्याच्यामध्ये पाणी चेक करा. राहुल सर इकडे पंच द्या ना प्लीज, मैदान क्रमांक दोन साठी. केव्हाच्या दोन राहुल सर प्लीज इकडे द्या पंच. जय जय भवानी वाशी पेठ मैदान क्रमांक दोन असेल जय हनुमान चरी वर्सेस जय हनुमान उचेडे, मैदान क्रमांक तीन असेल जय बजरंग रोहा वर्सेस चितबादेवी कुरुळ आणि मैदान क्रमांक चार असेल वादळ खारीकवाडा वर्सेस नवतरुण कारावी. आठच्या आठ संघ या ठिकाणी आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. सामना मात्र निश्चितपणे कुठेतरी वेळ काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी जय भवानी वाशी पेठच्या संघाच्या माध्यमातून मात्र केला जातोय. आता मात्र प्रशांत प्रशांत जाधव एक नामांकित कबड्डीपटू ज्यानं यावर्षी अनेक ठिकाणी आपला चतुरस्र चढायांच्या जोरावर ज्यानं आपल्या संघाला अनेक पारितोषिके मिळवण्याचा एक चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न ज्यानं केला, असा प्रशांत जाधव मात्र चढाईसाठी जातो पेण वाशी या संघाच्या प्रांगणामध्ये. इथे मात्र येणार की थांबणार. सुंदर एक गुण आपल्या संघासाठी मात्र प्रशांत जाधव मिळवतोय आणि एक गुण अर्थात आपल्या संघासाठी या ठिकाणी येत जातोय. पाहायचा अंतिम क्षणामध्ये, अंतिम दोन का अंतिम क्षणामध्ये कोणता संघ हा विजयास पात्र ठरणार, म्हणजे आजच्या कबड्डी स्पर्धेतील खऱ्या अर्थानं बक्षिसाचा पात्र ठरणार हे मात्र पाहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर देखील दोनही संघ आहेत. सामनाधिकारी आपण आल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी चला. मैदान क्रमांक तीन वर देखील त्या ठिकाणी सुरू असलेला सामना जय बजरंग रोहा वर्सेस चितबादेवी कुरुळ. अर्थात भागवाडी येथील कबड्डी स्पर्धेमध्ये जय बजरंग रोहा हा अंतिम विजेता संघ ठरला होता. चितबादेवी कुरुळ आजचा त्याचा प्रतिस्पर्धी संघ आहे. निश्चितपणे चार मैदानांवर संघ मात्र सुरू आहेत. त्यानंतर सेमीफायनल एकाच वेळेला आपण सुरू करणार आहोत. इथे मात्र पेण वर्सेस पांडवादेवी रायवाडी, क्या बात है, सुंदर दोन गुण अर्थात मात्र या ठिकाणी अर्थातच पेण संघाच्या बाजूने या ठिकाणी येतात. पुन्हा एकदा प्रयत्न करतोय अर्थात प्रशांत जाधव.
रसिक मनाचे खऱ्या अर्थानं डोळे ज्या मैदानावर लागले ते मैदान क्रमांक एक आपण पाहतोय. रायवाडी खूप मोठा हितचिंतक नेहमीच आपण पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने पाहत असतो. खूप मोठा रसिक प्रेक्षक वर्ग त्यांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतो आणि असाच पांडवादेवी रायवाडी आज मात्र आपलं कर्तृत्व सिद्ध करणार तो जय भवानी वाशी पेठ या संघाबरोबर. बोनस मात्र निश्चितपणे या ठिकाणी मिळतोय. तर कबड्डी असाच खेळ आहे जो मर्दानी मैदानी खेळ आहे म्हणून खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेला, या कबड्डीला खऱ्या अर्थाने संपूर्ण विश्वामध्ये एक सर्वमान्य खेळ म्हणून खऱ्या अर्थाने प्रख्यात आणि विख्यात असणारा खेळ आहे. आज मात्र आपण ह्या मैदानावर खेळतो. आपण खूप जुने कबड्डीचे मित्रांनो, रसिक प्रेक्षक आहोत, कबड्डी खेळाडू आहोत. आता मात्र कुठेतरी साता समुद्रा पलीकडे चाललेली कबड्डी, परंतु आपण मात्र या कबड्डीचे भक्त गेली अनेक वर्ष आहोत. गेल्या दशकांमध्ये, शतकांमध्ये आपण ह्या कबड्डीचा प्रचार आणि प्रसार होत असताना पाहतोय. अर्थात प्रत्यक्षदर्शी कबड्डी खेळ करणारे आपण पाहतोय. तसं आजच्या कबड्डी संघाचा जो या ठिकाणी आयोजक आहे, जेवायला गेले, पंच जेवायला गेले. सामनाधिकारी आपण चला मैदान क्रमांक दोन वर. सामनाधिकारी आपण मैदान क्रमांक दोन वर चला, आपल्यासाठी मैदान क्रमांक दोन थांबलेला आहे, याचा देखील आपण विचार करा प्लीज. जर जेवला असाल तर आपण या, कारण दोन वाजून सत्तावीस मिनिटं झालेली आहेत. या मैदान क्रमांक दोनचा आपण ताबा घ्या, कारण आपण दोनही संघांना लगेचच त्या ठिकाणी बोलवलं. सुंदर, इकडे पुन्हा एकदा अजून एक गुण अर्थात रोहा संघाच्या बाजूने मात्र येतोय निश्चितपणे. आता मात्र चढाई होते या ठिकाणी गुण मिळाला आणि रायडर मात्र या ठिकाणी बाद. इकडे बोनस आणि इकडे मात्र गुण, अर्थात दोन्हीकडे एक एक गुण मात्र दिला जातोय. आणि क्रमांक एक वर या ठिकाणी पाहत असताना चार खेळाडू मात्र प्रांगणामध्ये शिल्लक आहेत आणि अर्थातच सात नंबरची जर्सी प्रदान केलेला पेण वाशी संघाचा खेळाडू मात्र या ठिकाणी कशा पद्धतीने आपला खेळ करणार. आशा आणि निराशा, अर्थात एक शब्दाचा मात्र मात्र या ठिकाणी अक्षराचा मात्र या ठिकाणी फरक आहे, परंतु हा एकच अक्षर कदाचित आपल्याला घरी रिक्त हस्ते घरी परत पाठवणार आणि नक्कीच एक संघामध्ये या ठिकाणी बक्षिसाचं पात्र ठरणार. कारण इथे मात्र दहा नऊ अशा गुणफलकावर पाहतोय पांडवादेवी रायवाडी हा दहा आहे आणि पेंट संघ मात्र नऊ गुणांवर आहे. म्हणजे नाममात्र एका गुणांची आघाडी निश्चितपणे आपण पांडवादेवी रायवाडी या संघाकडे पाहतोय. चला मैदान क्रमांक दोन वर सामनाधिकारी आपण आला असाल तर लगेच मैदान क्रमांक दोन कडे चला, त्या ठिकाणी सामना मात्र आपल्याला लगेच सुरू करता येईल. मैदान क्रमांक तीन देखील त्या ठिकाणी सुरू झालं. Kurul versus Roha zero two zero two, अर्थात दोन दोन गुणांवर त्या ठिकाणी आपण दोन्ही संघ पाहतोय. तर इकडे मात्र कारावी वर्सेस मुरुड अशा या दोन संघांमध्ये कारावी संघ सात आहे आणि खारीकवाडा सहा आहे, म्हणजे तिथे सुद्धा एक गुणांचा नाममात्र फरक आपण पाहतोय.
गड कशी आहे?
भोंगा वाजतोय,
कॅच झाली ना आता केदारदाला.
भोगावा असतो निश्चितपणे त्या ठिकाणी चढाईसाठी स्वागत सवरकर मात्र आपण पाहतोय. सामना संपायला मित्रांनो शेवटची पाच मिनिटे असताना मैदान क्रमांक एक वर दहा नऊ नऊ दहा अशा गुणफलकावर मात्र दोन्ही संघ पाहतो. अतिशय रो रोमहर्षक सामना, अतिशय अटीतटीचा सामना, नेत्रदीपक सामना मात्र या ठिकाणी पाहतोय. आणि आता मात्र पांडवादेवी संघाकडून एक अचूक पकड मात्र घेतली जाते. म्हणजे अजून एक गुण पांडवादेवी रायवाडी या संघाला मात्र मिळतोय. म्हणजे आता मात्र अधिक एक गुण झाला, म्हणजे गुणांची भर मात्र पांड इथे मात्र ज्या ज्या वेळेला भोंगा वाजतो त्या त्या वेळेला मात्र थर्ड रेड त्या ठिकाणी डिक्लेअर केली जाते, घोषित केली जाते. पुन्हा एकदा स्वागत सवरकर अर्थात चढाईसाठी येतोय. इथे मात्र कशा पद्धतीने आपला खेळ करणार? सहा वर्सेस एक बोनस लाईन मात्र ऑन असताना स्वागतची चढाई मात्र आपल्याला पाहायची आहे. स्वागत हा देखील एक चांगल्या दर्जेदार कबड्डीपटू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आता मात्र आत्महत्या, आत्महत्येशिवाय पर्याय मात्र त्या ठिकाणी नव्हता. बोनस गुण दिला गेला आणि पकड मात्र करणारा संघ हा बक्षिसाचा पात्र ठरणार आहे. ओंकार चढाईसाठी उचेडे संघाकडून त्या ठिकाणी आपण पाहतो ओंकार. इथे मात्र एकचा सामना निश्चितपणे आपण पाहूया. सुरुवातीपासून आतापर्यंत एक जोरदार संघर्ष या दोन संघांमध्ये होत असताना आपण पाहिला. अखेर लढत मात्र शेवटामध्ये कोणाच्या बाजूनं या ठिकाणी जो विजयाचा पात्र ठरणार, अर्थात विजय पताका, विजय झेंडा मात्र कोणाच्या बाजूनं रोवला जाणार, ओवला जाणार हे मात्र अर्थात आपण मैदान क्रमांक एक वर मात्र त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मैदान क्रमांक एक वर चालू सामना पांडवादेवी Raiwadi VS Pen या दोन संघांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. काहीशा गुणांची आघाडी नक्कीच आपण या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी या संघाकडे असताना नक्कीच इथे प्रतिस्पर्धी संघ मात्र आक्रमक पद्धतीने त्या ठिकाणी खेळ करणार का? पांडवादेवी रायवाडी या संघाकडे बारा तर पेण या संघाकडे दहा, म्हणजे नाममात्र दोन गुणांची आघाडी आणि दोन गुणांची पिछाडी या ठिकाणी असताना दोन म्हणजे का तेवढं जास्त पण नाहीये आणि कमी पण नाहीये, म्हणजे दोन्ही संघांना त्या ठिकाणी संधी मात्र आहे. संधी मात्र दोन्ही संघांना दिलेली आहे, मात्र ह्या संधीचं सोनं करणं हे खेळाडू मित्र आपल्यावर आहे. शेवटचे तीन मिनिटं देखील आहेत आणि दोन गुण दोन गुणांची आघाडी, दोन गुणांची पिछाडी आपण पाहतोय. आता मात्र कौस्तुभ लाल आपल्या संघाचा अनेक वेळेला ज्या वेळेला गरज असते ना त्या त्या वेळेला कौस्तुभला मात्र या ठिकाणी चढाईसाठी काढलं जातं. कौस्तुभचा देखील हळूहळू अनुभव मात्र वाढत आहे. एक चांगला खेळ मात्र या ठिकाणी कौस्तुभमध्ये होत असताना पाहतोय, कारण जुन्यांपासून बोध घ्या आणि नव्याचा शोध घ्या. मित्रांनो, जुन्यांमध्ये एखादा नवीन ज्या वेळेला ऍड करतो ना त्यावेळेला नक्कीच त्या नवीन खेळाडूला देखील कुठेतरी प्रेरणा मिळत असते आणि आपला चांगला खेळ मात्र त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न असतो. इकडे मात्र विनीत विनीत दोन गुण घेतो अर्थात उचेडे संघाच्या माध्यमातून. तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतो पेण संघाकडून आलेला कबड्डीपटू, कारण नक्कीच इथे बारा दहा असा गुणफलक असताना चार वर्सेस एक असा सामना इथे मात्र येणार की थांबणार? इथे मात्र ओ हो खेळाडून मात्र अर्थात चढाईपटून मात्र एक चांगला प्रयत्न त्या ठिकाणी केला होता, परंतु निश्चितपणे एक चांगल्या दर्जाची पकडणार आहे.
म्हणजे प्रत्येकाची बाजू ही मित्रांनो प्रत्येकाने सावरायची, रावरायची. आता मात्र प्रशांत जाधव एक बक्षीस मात्र या ठिकाणी आलं होतं आम्हाला. इथे मात्र प्रशांत जाधव किती गुण घेणार? अर्थातच एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. टाळ्या मात्र मोठ्या वाजल्या की समजायचं पुन्हा एकदा आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय. त्या ठिकाणी नक्कीच पांडवादेवी Raiwadi VS jai Bhavani Vashi अशा या दोन संघातील खेळ चौदा अकरा म्हणजे तीन गुणांची आघाडी आपण पांडवादेवी संघाकडे पाहतो. इथे मात्र होत्याचं नव्हते व्हायला मित्रांनो वेळ लागत नाहीये. इथे मात्र देवतारी त्याला कोण मारी. इथे मात्र खऱ्या अर्थानं खरोखर गुण मिळाला तो पेण या संघाला आणि गुणफलक मात्र चौदा बारा
टाइम टाइम बघ. कोरडा येऊन गेलोय.
अशा गुणफलकांमध्ये देखील आपण पाहणार आहोत. आता मात्र कुठेतरी वेळ काढायचा आहे, टाइमपास करायचा आहे तो पांडवादेवी रायवाडी या संघाला. इथे मात्र खेचून आणायचं आहे, इथे मात्र ओढून आणायचं आहे ते मात्र निश्चित पेण या संघाला. मात्र कोणता संघ विजयास पात्र ठरणार, कोण आक्रमक पद्धतीने या ठिकाणी आपला खेळ करणार, कारण इथे मात्र कबड्डी स्पर्धेमध्ये करतात वेगवेगळ्या बॅनर्सच्या माध्यमातून अनेक खेळाडूंना शुभेच्छा मात्र दिल्या जातात. आणि नक्कीच आता मात्र नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू अर्थात आक्रमक पद्धतीने या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उतरलाय. मात्र रंगदेवता रणदेवता मात्र या ठिकाणी या खेळाडूला साथ देणार का? निश्चितपणे प्रयत्न केले जातात, गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र आहे, परंतु इथे मात्र ए आर के थांबणार, ए आर के थांबणार आणि मोठा आवाज आला की समजायचं पांडवादेवी रायवाडीच्या बाजूने मात्र गुण. छोटे छोटे आमचे हितचिंतक देखील किती मोठा जल्लोष मात्र करत असताना आपण पाहतो पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने. आता मात्र काहीसं आव्हान कठीण मात्र होत असताना पाहतो तो पेण संघाला, कारण प्रतिस्पर्धी संघ जय भवानी वाशी पेण. खूप सुंदर आणि जबरदस्त खेळ पेण वाशी या संघाच्या माध्यमातून या मैदानावर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी संघर्ष करावा लागला पेण वाशी या संघाला. मात्र अगदी सुरुवातीपासून पहिल्या फेरीपासून या ठिकाणी स्पर्धेमध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागला तो अगदी क्वार्टर फायनल पर्यंत. आणि सामना मात्र इथे संपलेला आहे. त्याला इकडे मात्र एक जल्लोष साजरा केला जातो तो पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने, कारण पांडवादेवी रायवाडी अर्थात या सामन्यामध्ये बक्षीस पात्र संघ झाला. अमित गुरव, अभिनंदन अमित गुरव, कारण पांडवादेवी रायवाडी हा संघ मात्र या सामन्यामध्ये.